हॅलो, नमस्कार ताईनो सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि मी अलका, Alka Moments या चॅनलमध्ये सर्वांचं सर्वप्रथम स्वागत करते. तर चला, दसरा झाला, माता राणी उठली, घटं उठले, नऊ दिवस इतकं छान वाटलं. नऊ दिवस कसे गेले हे कळलंच नाही बघा. नऊ दिवसाचा उपवास पण काहीच वाटलं नाही असं, म्हणजे इतकं छान वाटत होतं ना. तर चला, आता झालं, आता दिवाळी येईल. दिवाळीचे चार दिवस, अजून चार आठ दिवस छान वाटतंय. तर त्याची तयारी आता दिवाळीच्या तयारीला लागूया. तर दिवाळीची तयारी आता म्हणजे भरपूर अशी खरेदी, थोडंसं बघू, करेल शेअर तुमच्यासोबत ते पण मी. अशी पूजा वगैरे झाली आपली सकाळी. आज शुक्रवार असल्यामुळे हे कमळाचे आपल्या माता लक्ष्मीचे पावलांची रांगोळी काढलेली आहे बघा मी. आणि असा हे तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, नैवेद्याला ड्रायफ्रुट्स ठेवलेले आहेत, धूपबत्ती, आपलं सगळं झालं. हे आपले स्वामींची कालची पूजा, काल आले आपले स्वामी, आपल्या घरी प्रतिष्ठापना झाली. ही अन्नपूर्णा माता. आणि आपले आज शुक्रवार असल्यामुळं मी कुंचम सेवा केली. गुलाबाचं कमळाचं फूल मिळालं, खूप छान वाटलं, समाधान वाटलं. आज कमळाचं फूल दोन मिळाले. हे पण मी माता लक्ष्मीला पण ठेवलेलं आहे वरी फोटोवर एक, आणि एक कुंचम सेवेला सेवा केली, त्याला पण वाहिलं मी. खूप मस्त वाटलं, छान वाटलं. इकडं आपल्या स्वामींचा वगैरे वेगळाच नैवेद्य, तीर्थ, आरती, रांगोळी, धूपबत्ती. हे स्वामींचा आपला फोटो पहिला होता, पण मला गुरुवारी हे घालायचं असतं ना, स्वामींना अभिषेक करायचा असतो, त्याच्यामुळे माझ्याकडे मूर्ती नव्हती, त्याच्यामुळे मी अशी मूर्ती घेतली बघा ताईंनो. तसं गुरुवारी आता मी अभिषेक वगैरे करू शकते. ती अशी आपली पूजा झाली ताईंनो. तुम्ही कशी करतात ते पण मला शेअर करा.
तर हे पहा, सकाळी सकाळी ना मी काय केलं, आता काजू ऊपमा बनवून घेतला बघा. त्याच्यासाठी काजू घेतले, मिरच्या घेतल्या, रवा अगोदरच फ्राय करून घेतला होता, भाजून घेतला रवा व्यवस्थित असा. नंतर कोथिंबीर, हे काजू घेतले. तुम्हाला घ्यायचे तर घ्या ना, स्किप करा, शेंगदाणे पण टाकू शकतात. हे गाजर मी अवश्य टाकत असते, कारण लेकरं असं गाजर खात नाहीत, त्याच्यामुळे मी असं खिसून बारीक असं खिसून घेतलं गाजर. आणि नंतर कांदा आणि मिरच्या अशा मोठ्या मोठ्या घेतल्या, कारण एकदम तोंडात येत नाहीत ना खायला, त्याच्यामुळं. रात्री दूध आणलं तापवायचं राहिलं नाही म्हणून आता तापविलं. आणि अगोदर चहा करून घेतला, कारण कच्च्या दुधाचा चहा खूप आवडते आम्हाला दोघांना पण, त्यामुळे आता इकडे उपमा करून घेते बघा. तर ह्याच्यामध्ये आता आपलं जिरे, मोहऱ्या, कढीपत्ता, तर व्यवस्थित अशा जिरे, मोहऱ्या, उडदाची आणि हरभऱ्याची डाळ घालून घ्यायची उपम्याला. बहुत म्हणजे खूप छान लागतंय उपमा. तुम्ही पण असं करा. हे काजू टाकले, काजू थोडे फ्राय होऊ द्यायचे तेलामध्ये. फ्राय झाले म्हणजे छान छान लागते उपमा. असा काजू फ्राय झाले की चांगले मस्त अशा मिरच्या सगळं टाकून घ्यायचं व्यवस्थित, कढीपत्ता, कोथिंबीर लास्टला टाकणार आहे मी. तर बघा आता चांगले व्यवस्थित तळू द्यायच्या मिरच्या ते.
नंतर टाकायचा कांदा व्यवस्थित असं फ्राय झालं ना तर उपमा पण छान लागतो बघा ताईंना. बघा कशा छान अशा हा आता कढीपत्ता टाकायचा. आता सगळं व्यवस्थित मिरच्या छान फ्राय झाल्या म्हणजे उपम्याला चव येते या. आता कांदा टाकला, कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर टोमॅटो, गाजर सगळं काय असं टाकून घ्यायचं व्यवस्थित, छान लागते असं गाजर टा तुम्ही पण करून बघा एकदा. मुलांना असं खिसून टाका गाजर, कारण तुकडे जर करून टाकले तर त्याच्यात तेवढं म्हणजे शिजणार नाहीये ना. खिसून टाकलं तर व्यवस्थित तेवढ्या पाण्यात आणि त्या वाफेमध्ये वाफून जातं या. तर खिसून असं गाजर टा मुलं खाते तर मुलांच्या खाण्यात यावं, त्याच्यामुळे असं व्यवस्थित तुम्ही पण बघा असा करून एकदा उपमा ताईंनो. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा मला, मी सांगेल तुम्हाला. अशाच नवनवीन रेसिपी रेसिपी मी तुम्हाला दाखवत राहील. बघा तुम्ही करून बघत जा, आवडत असेल तुम्हाला तर. खूप मस्त आहे. सकाळच्या सहाचा टायमिंग होत आहे, त्याच्यामुळे आता बघा लेकरं कुणीच उठले नव्हते, तर म्हणलं आता चला हे आवरून घ्यावं आपलं. सकाळ बाहेरची रांगोळ सडा सगळं झालं होतं. उशिरा उठतेच जरा, आम्हीच उठतो लवकर थोडंसं. आणि लास्टला टाकणार आहे कोथिंबीर आता व्यवस्थित. आता पाणी घालून घ्यायचं. तर बघा ताईंनो, हे झाला आपला उपमा तयार. किती मस्त झाला आहे बघा, असा लुसलुशीत असा मस्त दिसायला पण किती छान दिसतो, बघूनच खा वाटतंय. रे असा माझा उपमा, काजू उपमा छान झाला तयार. थोडंसं तूप टाका त्याच्यावर, थोडंसं तूप टाकलं का अजून चव छान लागते. तर मी उप तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही तर स्किप पण करू शकतात, पण टा उगं थोडंसं टाकलं तर अजून छान लागतंय बघा ताईंनो. त्याच्यासोबत कशाचीच गरज नाहीये. तर या नाश्त्याला तुम्ही पण. नंतर मी बनवली अशी मसाला वांग्याची भाजी. त्याच्यासाठी एक कांदा, एक टोमॅटो असं मस्त अगोदर फ्राय करून घेतलं, अद्रक लसूण पेस्ट घातली. त्याच्यानंतर वांगे, हे दूध दूध कच्चंच ठेवलं होतं रात्री चहासाठी, तुम्हाला म्हणलं तसं ताईंनो. नंतर दूध तापवून घेतलं, उशीर झाल्यामुळं तसंच ठेवावं लागलं. आणि नंतर झाली आपली वांग्याची भाजी. थोडंसं गरम पाणी घालून घेतलं, थोडंच घातलंय, जास्त नाही आहे. त्याच्यामुळं बघा आता. आणि मी रात्री काय केलं तर माहिती आहे का, गहू तुम्हाला दाखवलं होतं मी, गहू आणले तर तर ते गहू एवढे छान लागलेत ना ताईंनो, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण ही भाजी बघा अगोदर मस्त अशी थोडंसंच पाणी घातलं होतं, थोडं एक दहा मिनटं शिजू द्या, व्यवस्थित अशी आपली भाजी होतीये. नंतर मी तुम्हाला कणकीचं तर गव्हाचं खूप मस्त गहू लागले बघा, अशी मस्त लोण्यावानी उंडा झालाय बघा एक कणकीचा. आणि पोळ्या पण एवढ्या मस्त व्हायल्यात ना. आणि नंतर वरून अशी कोथिंबीर टाकली मी भाजीला, नंतरच टाक, छान वाटतंय ना, असं छान दिसतंय बघा ताईंनो. मस्त झाली वांग्याची भाजी. तुम्ही कशी करता ते पण सांगा मला.
हे आपलं हां छान आहे किराणा सामान. हो, ती आणली कस्तुरी मेथी लेकरांना काय रेसिपी करण्यामुळं. हे आपली चना डाळ, हे आता कोजागिरी पौर्णिमा येते ना, त्याच्यासाठी ही चारोळी, हे बदाम, काजू, हे मुरमुरा, हे आपल्या दिव्याला तेल, आपलं तिळाचं तेल, आपलं पंधरा दिवस जातं एक बॉटल, महिन्याच्या दोन बॉटल लागतात अशा आपल्याला. तर मी हेच ऑइल आणत असते दिव्याला. हे चना, हे मैदा, ही साखर, आम्ही गुळाचा चहा घेतो, साखरेचा नाही, गुळ घेतला पण दिवाळीमुळे ही साखर भरली ताईंनो. आणि हे आपलं डाळ चिवड्याला ते लागते ना, त्याच्यामुळं हे आपलं क्लोजअप कोलगेट ना दिदीला तोंडातलं येते, आम्ही वापरत नाहीत कोलगेट. आणि हे आपलं टाईटचं पाकिट. तर हे काय झालं माहिती का, हे चार किलोचं घेतलं तर एक किलो ह्याच्यावर फ्री आहे. मस्त आहे बघा ही ऑफर, छान आहे या, मस्त भरपूर दिवस असं जातं या. आणि हे आहे आपलं अगरबत्ती पुडा आणला आहे, हे रुद्राक्ष अगरबत्ती पुडा खूप मस्त आहे. असा किराणा आणला, सकाळीच गेले होते, असा किराणा मस्त भरला. आणि शुक्रवारची मंडी असते बघा ताईंना इथं, माझी भाजीपाला भरते असा बाहेर. तर हे काही असे लिंब, तर मी आणि माझे मिस्टर सकाळी सकाळी कोमट पाण्यामध्ये आम्ही लिंबू टाकून पितो. चहा कधीतरीच पितो, तर डेली आम्ही चहा पित नाहीत, पिला तरी गुळाचा पितो. हे शेवग्याच्या शेंगा, ही पत्तागोबी, ह्या मिरच्या असं आणलेलं आहे सगळं. भेंडी खूप छान भेटली. हे कांद्याची पात, आपलं बीटरूट दिदीला लागते डब्याला चिरून देत असते मी. लिंब भरपूर आणलेत मी. हे आजीचे आहेत खालच्या, मी त्या आजींना, आजी पण पित्यात सकाळी सकाळी गरम पाणी आणि लिंबू. तर हे त्यांच्या इथं हे लिंब. आणि हे आपलं हे बीन्स, ह्याला बीन्स म्हणतात आपल्या तिकडं, काय म्हण बिनीज म्हणतात, बिनीज काय माहीत नाही आपल्याकडं, चव पण चवळीसारखं नाही आहे हे. हे असं राहतंय बघा ताईंनो, खूप मस्त राहते, भाजी छान होती, खिचडीला मसाला भाताला टाकू शकतो आपण. आणि हे जे कॅरेट मी म्हणते ना तुम्हाला, हे कॅरेट गाजर नसते, कॅरेट असते आपलं उपमा दोशे वगैरे केले त्याच्यावर मी खिसून ना असं टाकत असते, लेकरं खाते, डोळ्यासाठी चांगलं असते. मेथी एवढी महाग होती ना, वीस रुपयाची मेथी बघा ताईंनो, एवढीच भेटली मला. नव्हता आज इथं लॅबर हॉलिडे असते दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी, त्यामुळं एवढा पाहिजे तशी मंडी नव्हता बा भाजीपाला, त्याच्यामुळे एवढाच आणला आता. चला, आणि केळी एक आणली, दिदीला क्लचर आणले दोन, छान वाटले, कलर जरा आवडले मला, त्याच्यामुळे घेतले. चला बघू आता स्वयंपाक करायचा आहे अजून, बघू इथून पुढचा आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे.
तर चला ताईंनो, हे असा व्यवस्थित भाजीपाला निसून असा डब्यामध्ये व्यवस्थित असा भरून ठेवलेला आहे. खूप छान डबे आहेत हे, मी मिशोवरून मागवले होते बघा, सहा डबे इथं. तर हे असं लिंबू, बीटरूट, पुन्हा नंतर ही कांद्याची पात, हे वांगे, हे आपलं बीन्स आणि मेथी आणि मिरच्या एकत्र, कारण ही मेथी उद्या संपणार आहे, मग हे अख्खा डबा मिरच्याला होते, त्याच्यामुळे मी असं ठेवले. आणि आलू तर असं बाहेरच ठेवत असते मी, फ्रीजमध्ये ठेवत नाही आलूला. आणि गोबीला एवढा मोठा डबा नाही आहे, त्याच्यामुळे गोबी ह्या कॅरी बॅगमध्येच ठेवलेली आहे. तर चला आता हे हा जे किराणा आहे ते आता नंतर उद्या भरल. खूप उशीर झाला आहे आता, जेवणं राहिलेत अजून, जेवणं करते. आणि हे आता व्यवस्थित मध्ये फ्रीजला लावून देते, फ्रीजमध्ये ठेवून देते. चला बघा कसा वाटला. चला ताईंनो, तर चला ताईंनो सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मला असं भरभरून प्रेम देतात त्याच्यामुळे सर्वांचे धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.